पालिकेच्या ढोरगल्ली भवानीपेठ येथील सोलापूर महानगरपालिका मराठी मुलांची केंद्र शाळा क्रमांक 2 येथे 78वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर शीतल होळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी बँडच्या तालावर नेत्रदीपक कवायत सादर केली. समाजसेवक बाळासाहेब आळसंदे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व झेंडागीत सादर करीत राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. नयनरम्य रंगावली रेखाटण्यात आली होती. मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी प्रास्ताविक व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून भारतीय स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व पटवून दिले. विविध स्पर्धांमध्ये यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी सारा परिसर चैतन्यमय झाला होता. प्रमुख अतिथींचे विद्यार्थ्यांनी औक्षण करून स्वागत केले. विद्यार्थ्यांनी आई वडिलांचा आदर्श घेऊन चांगल्या शिक्षणातून आपल्या जीवनात यशस्वीपणे वाटचाल करावी, असे आवाहन प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर शीतल होळकर यांनी आपल्या मार्गदर्शक भाषणातून केले.
आणखीन एक स्वप्न होतं की मला हे बोलायला अनेक भाज्या हे मी लहानपणापासून मी असं विजन बघायचे की मला कधी करायला मिळेल. हे माझं पहिलं आहे आणि मला फार आनंद झाला त्याचा. तर मला असं वाटतं की सगळ्या मुलांनी आपल्या आई वडिलांचा चेहरा समोर ठेवूनच तुम्ही जे काही तुम्हाला बनायचं हे त्यांचा एक विजन ठेवूनच तुम्ही आपले स्वप्न पूर्ण करायचं. सगळ्यांना आहे. मला लहानपणापासून डॉक्टर व्हायचं होतं, तर तुमच्या मनात पण असेलच ना मुलांना की मला आज हे डॉक्टर व्हायचंय, कुणाला चित्रकार व्हायचंय, कुणाला डान्समध्ये आहे, कुणाला सिंगिंगमध्ये आहे, कुणाला स्पोर्ट्समध्ये आहे. सगळ्यांनी ते जे पालकांनी पण त्यांना थोडंसं प्रोत्साहन केलं पाहिजे की त्यांना जे काही आवडते, कारण जे आवडतं काम आहे ते तुम्ही पुढे जाऊन ॲज अ प्रोफेशनल केलं तर तुम्ही खूप सक्सेसफुल व्हाल. तर मला लहानपणापासून डॉक्टरच व्हायचं होतं, ते माझं एक मोठं स्वप्न होतं.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आशमा मुंडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सविता जाधवर, फराना तांबोळी, मिलिंद कंधारे, निचळ मावशी, पेटकर काका यांनी मोलाचे योगदान दिले.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर.
विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.